नमस्कार, मी डॉक्टर प्रकाश टेकवाणी, मी स्त्रीरोगतज्ञ आहे. आज मी आपल्यासमोर जेव्हा एखादी स्त्री गरोदर राहते तर कोणत्या प्रकारच्या तपासण्या तिने केले पाहिजे आणि त्या तपासण्याचं काय महत्त्व आहे याबद्दल मी सांगणार आहे. तर सगळ्यात पहिली जी तपासणी आहे ती आहे रक्ताची तपासणी. आता रक्तामध्ये बरेच गोष्टी आहेत, बऱ्याच तपासण्या असतात. सगळ्यात पहिली तपासणी म्हणजे CBC. CBC म्हणजे कम्प्लीट ब्लड काउंट. याच्यामध्ये आम्ही पहिलं तर काय पाहतो की रक्ताचे प्रमाण, म्हणजे त्याला आपण हिमोग्लोबिन म्हणतो, ते जर कमी असेल तर तिला गर्भपात होऊ शकतो, कमी दिवसाचं बाळ जन्माला येऊ शकतो आणि बाळाची वाढ पण कमी होऊ शकते. तर याच्यात बरेच प्रकार असतात की जर 7 ग्रॅम ते 11 ग्रॅमपर्यंत आहे तर मग त्यांना औषधोपचार आणि आहाराबद्दल माहिती देऊन आणि त्यांना मार्गदर्शन करून आपण ते दूर करू शकतो. पण त्याच्यापेक्षा जर जास्त असेल तर मग त्यांना यालासुद्धा 7 ते 11 असेल तरी आपण औषधोपचार द्यायलाच पाहिजे आणि त्याच्या खाली जर असेल तर आपल्याला इंजेक्शन्स किंवा रक्तसुद्धा कधीकधी भरावं लागतं. जर हे असं केलं नाही तर त्यांना गर्भपात होण्याची शक्यता किंवा कमी दिवसाचं बाळ जन्माला येऊ शकतो, कमी वजनाचं बाळ जन्माला येऊ शकतो, बाळ दगावू शकतो. त्या सगळे प्रमाण सगळ्या गोष्टी त्या स्त्रीमध्ये घडू शकतात. अशा प्रकारे वेगवेगळ्या ज्या तपासण्या आहेत त्याच्याने आपल्याला फार मोठी मदत होते आणि आपल्याला गरोदर स्त्रीचे योग्य प्रकारे उपचार करायला मदत होते आणि सुदृढ बाळ कसं जन्माला येईल आपण ते पाहू शकतो. धन्यवाद.